ही कविता लिहिली शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी, दिनांक 28 ऑक्टोबर 2025. ही स्वतः रचलेली आहे मी. कशी वाटते ऐकावे, शेअर करावे, लाईक करावे. माझं चॅनल Buddhpath आहे. तुला अभिमान दिलं सार, का वागतुस न्यार न्यार. तुला अभिमान दिलं सार, का वागतुस न्यार न्यार. तुला मंदिरात जायाची नव्हती मुभा, तुला मंदिरात जायाची नव्हती मुभा. तुझ्याजवळ राहत नव्हतं कोणी उभा, तुझ्याजवळ राहत नव्हतं कोणी उभा. लाज वाटू दे तुला, लाज वाटू दे तुला. तू भीमाला बेईमान झाला र, तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला. तू माराच पोर, तुला वडावं लागत होत ढोर. कुत्र्यासारखा करत होता मोर मोर. तू माराच पोर, तुला वडावं लागत होत ढोर. कुत्र्यासारखा करत होतास मोर मोर. शिळ्या तुकड्यान पोट भर, शिळ्या तुकड्यान पोट भर. बेश्रम म्हणाव तुला, बेश्रम म्हणाव तुला. तू भीमाला बेईमान झाला र, तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला. रात्रीला जागतुस, दिवसाला झोपतुस, बायको पोराचा नाही घोर. रात्रीला जागतुस, दिवसाला झोपतुस, बायको पोराचा नाही घोर. आई वडील सोडलास वाऱ्यावर, आई वडील सोडलास वाऱ्यावर.
वर. जेवण कर तूस पोटभर, जेवण कर तूस पोटभर. दारी बांधलेला कुत्रा भला, दारी बांधलेला कुत्रा भला. तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला. पैशासाठी विकतूस मत, भीमान केलं र तुझं हित. दारूसाठी फिरतूस कुठ कुठ. पैशासाठी विकतूस मत, भीमान केलं र तुझं हित. दारूसाठी फिरतूस कुठ कुठ. भीमाचा वंशज म्हणू कसा तुला, भीमाचा वंशज म्हणू कसा तुला. तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला. तुझ्या डोक्यात शेण का फिरतूस वन वन. तुझ्या डोक्यात शेण का फिरतूस वन वन. तू भीमाला आता तरी जाण, तू भीमाला आता तरी जाण. ज्ञान भेटतय शिक्षणान, ज्ञान मिळतय शिक्षणान. पाठ कर पंचशिला, पाठ कर पंचशिला. कवी शांता चल नागपूरला, कवी शांता चल नागपूरला. तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला. तुला भीमान दिलं सार, का वागतूस न्यार न्यार.
का वागतोस न्यार न्यार? तुला मंदिरात जायची नव्हती मुभा, तुझ्याजवळ राहत नव्हतं कोणी उभा, तुझ्याजवळ राहत नव्हतं कोणी उभा. लाज वाटू दे तुला, लाज वाटू दे तुला, तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला, तू भीमाला बेईमान झाला. जय भीम. शेअर करा, लाईक करा. हे गीत मी स्वतः रचलेलं आहे. शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.